बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. बंधूंनो, आज देशात विदेशात काय चाललेलं आहे त्याच्यावरती थोडंसं लक्ष देऊया आपण. दिल्लीतलं राजकारण एकदम चौफेर बदललेलं दिसतंय. राहुल गांधी विदेशातून परत आलेत आणि त्यांची एक मोठी रॅली झाली. आज त्या रॅलीमध्ये त्यांनी सरळ मोदी गव्हर्नमेंट आणि अरविंद केजरीवाल दोघांनाही सरळ सरळ याच्या शब्दात त्यांनी ठरकावून सांगितलं. आणि ते दिसतंय आता की तुम्ही या दोघांमधलं साठीगाठी असायला पाहिजे, कारण तिथे गव्हर्नरनी एवढे वर्षापर्यंत त्याला राज्य करू दिलं आणि ह्यांच्या हातामध्ये काहीच नाही. म्हणजे कसं काय ते गव्हर्नमेंट दहा वर्ष चालली त्याच्याबद्दल फार म्हणजे विचित्र हे. आणि फक्त भाषणामध्ये बोगस बोगस आणि खोटं बोलायचं हे अरविंद केजरीवालांच्या लक्षात आलेलं आहे की आता दहा वर्षाच्या नंतर लोकांच्या लक्षात आलं की हा माणूस काहीच करत नाही आणि दिल्लीची सत्ता ही गव्हर्नरच्या हातात आहे. त्याच्यामुळे राष्ट्रपतीच्या हातात असल्यामुळे तिथे काहीच करायला त्याला स्कोप नाही. त्याच्यामुळे ते सरकार असून नसून काही उपयोगाचं नाही. त्याच्यामुळे आणि त्यांनी आजपर्यंत रोजगारांवरती काय बोलले असा राहुल गांधींनी सरळ सरळ त्यांना प्रश्न केला की तुम्हा सर्व लोकांना विचारलं की आता दहा वर्षामध्ये अरविंद केजरीवालनी आणि मोदींनी बेरोजगारांसाठी काय केलं याच्यावरती सांगा. त्याच्यामुळे संपूर्ण वातावरण हे काँग्रेसमय झालेलं आहे. आणि आम आदमीचे लोक, बीजेपीचे लोक काँग्रेसकडे मोठ्या पद्धतीने आकर्षित होत आहेत. आणि ज्या पद्धतीने दोन तीन तिथे घटना झाल्या, ज्या पद्धतीने एका खासदार खासदाराने तिथं वक्तव्य केलं की मी असे कालजाजीचे कालजा का असे रस्ते बनवील की बिलकुल प्रियंका गांधीच्या गालासारखे वगैरे असे घाणेरडे शब्द त्यांनी वापरल्यामुळे पुन्हा तिथे स्त्रियांवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये हे झालेलं आहे. आणि त्याला बहुधा चीफ मिनिस्टरचा चेहरा देतील अशा पद्धतीची काही बातम्या आहेत. अशा विचित्र लोकांना नेहमी बीजेपीने महत्व दिलेलं आहे. मागच्या वेळेस बीजेपीने सर्व लोकांना दाबलं आणि सर्वांच्या मतं बरोबर आम आदमी पार्टीला दोन टर्म केले. आणि आता त्यांच्या त्यांनी ओपनली बोलला की ती दुसरी तिसरी नको, ते आर एस एसचीच एक टीम आहे, जशी भा बीजेपी आहे तशीच ती आहे. त्याच्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झालेला आहे. इव्हन बीजेपीचे, आम आदमी पार्टीचे जे कोणी कार्यकर्ते आहेत त्यांच्यासमोर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. बहुधा त्यांनाही माहिती नसेल की एवढं सर्व राजकारण हा माणूस करेल, कारण अण्णा हजारेच्या याच्यातनं हा निघालेला माणूस आणि बरोबर त्या पद्धतशीरपणे आर एस एसनी तेवढं घेरलं आणि ते सर्वच्या सर्व प्रोजेक्ट कंप्लीट केला. त्याच्यामुळे फार तिथे वेगळ्या पद्धतीचं यावेळेचं वातावरण आहे. एक छोटीशी क्लिप राहुल गांधीला एका जणाचं पा प्रभात पांडे नावाचा एक शहीद पोरगा ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अपमानासाठी आता जे झालेलं आहे संसदेमध्ये अमित शहानी जे केलं त्याच्यावरती तिथे एक मोठा सभा झाली आणि त्याच्यामध्ये एक त्यांचा मुलगा पांडे प्रभात पांडेचा मुलगा हा त्याच्यात मारला गेला. त्याच्यामुळे वडिलांनी राहुल गांधीला फोन केला आणि ते संपूर्ण संभाषण हे व्हायरल झालं. त्याच्यामुळे अनेक लोकांना, दिल्लीच्या लोकांना फार हळवून आलं की बाबा हे लोक एवढं क्रूरतेने कशा काय वागू शकतात. अशा पद्धतीचा तो संपूर्ण प्रोग्राम होता. ज्या पद्धतीने बीजेपी आहे त्याच आता काँग्रेसची टीम सुद्धा तेवढीच ती अग्रेसिव्हली तिथे काम करताना दिसते आहे आणि निश्चितच त्याचा परिणाम होईल. आज तिकडे तुम्हाला एक नरेंद्र मोदींचा एक सभा सुरू होती आणि त्याच्यामध्ये ते जे बोलत असताना मध्येच अडखळले आणि मध्येच थांबले. त्याच्यावरनं तिथला टेलिप्रॉम्प्टरनीच ते बोलत असतात आणि टेलिप्रॉम्प्टरमध्ये जे जे काही असते ते त्यांचं रटून केलेलं असते, त्यांना स्वतःची अक्कल काहीच नाही आहे. अशा पद्धतीचा तिथे सर्व निदर्शनास आलं. अनेक लोक हसले, अनेक लोकांनी ट्विट केलेले. त्याच्यामध्ये महुआ मोइत्रापासून अनेक लोकांनी सांगितलं की हा माणूस हा रोबोट सारखा आहे, रिमोट कंट्रोलने चालणारा माणूस आहे. अशा अशा वाईट वाईट टीका त्यांच्यावरती केलेल्या आहेत. निश्चितच ते फार गंभीर बाब आहे. अनेक लोक त्यांची हास्य हास्य उडवणारच आहेत. डोनाल्ड ट्रम्प तिकडे अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्पच्या मोठ्या याच्या तो कार्यक्रमासाठी अनेक लोकांना त्यांनी निमंत्रण दिलेले, त्याच्यामध्ये मोदी सरकारला मात्र नाही, मोदींना नाही. त्याच्यामुळे फार मोठी एक चिंतेचा विषय झाला आणि मोदी सरकारने सांगितलं की आम्ही आता तुम्हाला याला त्यांना एलन मस्कलाच्या कोणत्याही प्रोजेक्टला आम्ही येऊ देणार नाही वगैरे वगैरे, सर्व बकवास आहे. तो इतका मोठा सर्व सॅटेलाइटमध्ये बसलेले आहेत आज आणि बीजेपीचा मिठ्ठू जो आहे अडाणी, याचा स्वतःचा जीव त्याच्या धोक्यात आहे की त्याला कधी उचलून देतील आणि अमेरिकेच्या जेलमध्ये कोंडतील. त्याच्यामुळे आजच्या देशातली परिस्थिती ही अत्यंत भयानक आहे. बंधूंनो, मला नेहमी असं वाटत असते की रिपब्लिकन पार्टी जे अमेरिकेत आहे त्या लोकांशी जर आपल्या लोकांनी जर काही कम्युनिकेट केलं आणि आपली जी रिपब्लिकन पार्टीचे जे शकला पडलेले आहेत त्या सर्व लोकांना जर आपण त्यांना सांगितलं की तुम्ही येऊन आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा, कारण आमच्यातल्या जेवढ्या फुटी आहेत, खरं आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे काही साधनं नाही, आमच्याकडे कोणी असा मोठा हे नाही आहे. त्याच्यामुळे जर अशा पद्धतीचं काहीतरी होऊ शकलं तर त्याच्यामुळे निश्चितच काही लोकांनी त्याच्यावरती काम करावं, बघावं, सूचना द्याव्या आणि निश्चितच त्याचे फळ येणाऱ्या दिवसामध्ये येतील असं मला वाटतंय. तर चला बघूया आपण आज दैनिक बहुजन सौरभचा थोडासा आढावा घेऊया. आज आज रामदास आठवले नागपूरला होते काल आणि त्यांनी फार खंत व्यक्त केली की ज्या पद्धतीने त्यांनी बीजेपीच्या सोबत सर्व काही वाहून घेतलं परंतु त्यांना एक सीटही दिली नाही आणि त्यांना ज्या पद्धतीने अपमानित केलेलं आहे त्याच्यामुळे ते अत्यंत ते दुःखी झाल्याचं ते दिसत आहेत. आणि खरं आहे, दुःखी व्हा त्याच्यासाठी जबाबदार कोणी दुसरं नाही, ते स्वतःच जबाबदार आहेत. तुम्ही स्वतःच स्वतःच्या पायावर काहीतरी कुऱ्हाड मारून घेता आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणता की ते आमचा इन्सल्ट करता. त्यांनी कधी तुमचा सत्कार केला होता? कधीच नाही. त्याच्यामुळे तुम्ही लोक तिथे फक्त त्यांच्याकडे नामधारी आहात. आज त्याच्या शेजारची एक बातमी आहे, मणिपूर अस्थिरतेत भाजपचे हितसंबंध. काँग्रेस अध्यक्ष मणि मल्लिकार्जुन खरगेचं म्हणणं आहे की तिथे जोपर्यंत अत्याचार आणि हे सुरू आहेत त्याच्यामुळे बीजेपीला त्याचा फायदा सारखा होताना दिसतोय. अशा पद्धतीनं त्यांची जी आहे ते आज आम्ही हेडलाईन घेतलेली आहे आमच्या पेपरची. धम्मटॉक बाय वेनरेबल जहा जयसराव अजाय जया सा जया सायो यांची धम्मवेसना इथे कार्यक्रम आहे सात जानेवारी उद्या. त्याच्यामुळे सर्व लोक रेशीमबाग ग्राउंडवर, बेचनबाग ग्राउंडवरती निश्चितच सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे त्यांनी की तुम्ही सर्व लोकांनी तिथे यावं. जय भीमचे प्रवक्ते जनक एल एन हरदास यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन व कृतज्ञता, त्यांचा जयंतीचा कार्यक्रम आहे. आणि जय भीम हा शब्द त्यांच्याच ह्याच्यातनं सर्वात पहिल्यांदा बोलला गेला, त्याच्यामुळे त्यांना जनक म्हणतात. सहा एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा जन्म झाला आणि बाबासाहेबांसोबत पहिला पूर्णाकृत एक पुतळा त्यांनी उभारला होता जाट रोहिला नागपूरला. हा त्यांच्यातला फार मोठा त्यांचा हे आहे. तटरक्षक दलाच्या हेलिकॉप्टरच्या अपघातात तीन जणांचा मृत्यू, गांधीनगरची घटना झालेली आहे आणि ते एका हेलिकॉप्टरचा मृत्यू, तीन लोक मृत्यू पावले. भाजपा उमेदवाराची जीप घसरली. त्यांनी सांगितलं की आताच मी बोललोय की प्रियंका गांधींवरती अत्यंत घाणेरडे शब्द वापरले. ब्रह्मपुरी परिसरात लवकरच पाच साखर कारखाने, आमदार विजय वडेट्टीवार यांचं प्रतिपादन होतं आहे. त्यांनी आता निश्चितच तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये इरिगेशनचा प्रकार सुरू होईल, म्हणजे होईल, इरिगेशन होईल आणि त्याच्यानंतर ऊसाची लागवड आणि मोठ्या प्रमाणात ऊस निर्माण करण्याचा ऊस लागवड होईल. छत्तीसगड सरकारचा आक्रमक पवित्रा, पत्रकार मुकेश चंद्राकर यांच्या हत्येतील आरोपीच्या सरा घरावर बुलडोझर कारवाई. अत्यंत जे काही हत्या हत्या ज्यांनी केलेली आहे त्याच्यामध्ये बीजेपीचा जो नेहमीचा बुलडोझरचा कार्यक्रम असतो त्यांनी ते केलेला आहे. एक बत्तीस वर्षाचा मुकेश चंद्राकर तिथे तिथे मोठमोठाले जे भ्रष्टाचार सुरू होते त्याच्यावरती त्यांनी अनेक ज्या बाबी होत्या भ्रष्टाचाराच्या त्या पुढे आणल्या आणि त्याच्यासाठी त्याचा मृत्यू झाला आणि त्याला एका सील्ड बंद याच्यामध्ये त्याने त्याच्या खाली गड्ड्यामध्ये गाडलं आणि त्याच्यावरती एक स्लॅब टाकला. नंतर ते सर्वच्या सर्व उघडकीस आलं. आज त्याच्या शेजारी जयभीम प्रवर्तक लोकप्रिय बाबू हरदास एलन स्मृती दिवस जनजागृती पंधरवाडा एक ते पंधरा जानेवारी पर्यंत आहे. त्याचा संपूर्ण कार्यक्रम आम्ही दिलेलाच आहे. आज पाच चार वरती बघूया.
सदर मुस्लिम वाचनालयातर्फे सामूहिक वाचन सोहळा तिथे आयोजित करण्यात करण्यात आला होता. निश्चितच मुस्लिम लोक, मुस्लिमाच्या मुली या आता अभ्यासाकडे जास्तीत जास्त वळत आहेत आणि निश्चितच त्यांना आपण समाविष्ट करून घेतलं पाहिजे. श्याम सुंदर पोडे सन्मानित करण्यात आलेले आहे. चंद्रपूरची बातमी आहे. श्री गुरुदेव सेवा मंडळाकडनं त्यांचा एक प्रतिभा धानोरकर यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम झाला. समता सैनिक दलाचे पथसंचलन आणि मानवंदना, समता सैनिक दलाच्या वतानं वतीनं मानवंदना कार्यक्रमात पार पडला. <coughs> भंडारा इथली ती बातमी आहे. विविध संस्था संघटनाचे क्रांतीज्योती सावित्री फुले यांना अभिवादन. त्यात प्रामुख्यानं ज्या होत्या संघटना चारिका बुद्ध विहार, ए पी I व आसान्य फाउंडेशन तर्फे हे कार्यक्रम. सावित्रीबाई फुले सारखे व्यक्तिमत्व पुन्हा येणार नाही. अण्णा सभाने एक बहुजन समाज पार्टी यांचा सुद्धा एक कार्यक्रम त्यांनी आयोजित करण्यात आला होता. साहित्यिक अस्मिता मेश्राम यांची जीवन जीवनदीप पुरस्काराकरिता निवड झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभा नागपूर जिल्हा ग्रामीण यांच्यातर्फे सुद्धा वाडीची बातमी आहे. तिथे सुद्धा भारतीय एक सावित्रीबाई फुलेची जयंतीच्या निमित्त तिथे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया महिलांनी तिथे साजरा केला. इंदिरा गांधी महाविद्यालयातर्फे सुद्धा एक मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भारतीय बौद्ध महासभा महिला विभाग नागपूर यांची पुन्हा यांच्या यांच्यातर्फे सुद्धा एक एक मोठा कार्यक्रम घेण्यात आला होता. आज सामाजिक समतेचा पाया फुले दाम्पत्याने उभा केला, सुनील वारे यांचं प्रतिपादन. एक पुणेची बातमी आहे. अशा आज बघूया पान दोन वरती आजचा अग्रलेख सोमवार. आजचा अग्रलेख अत्यंत वाचनीय आहे. आता तरी सरकारने घटनेची पायमल्ली करणे टाळावे. अनेक ज्या पद्धतीने दहा बारा वर्षामध्ये ज्या बीजेपीने जे जो सपाटा लावलेले आहे आणि त्याच्यामुळे जास्त संविधानावरला हे करून म्हणजे जास्तीत जास्त कशी इजा होईल तर त्या त्याच्यावरती आधारित आज आमचा अग्रलेख आहे. डॉक्टर बाबासाहेबांची पत्रकारिता विकसित भारतासाठी प्रेरक, याच्यावरती रवींद्र दांडगे यांचा लेख. आजचं टायटल आहे आमचं कडू कडू घोट पेसळ माणसाच्या हातून दिल्यास तो कमी कडू लागतो. अत्यंत बरोबर आहे की एखाद्या माणसाने जर प्रेमळ माणूस असेल, प्रेम कडू घोट जर एखाद्या प्रेमळ माणसाने म्हटलं बेटा तू चांगला होशील, तर तो किती जरी कडू असला तरी तो कडू वाटत नाही. आज एक नवीन वर्षावरती एक सुंदरसा लेख प्रतिभा सहारे यांचा, आमच्या त्या भगिनी आहे आणि सातत्यानं दैनिक बहुजन सौरभ सोबत ते लिखाण करत असतात. आजचा नागेश चौधरी यांचा एक एक कॉलम असतो, मनु मानसिकता जपतात बहुजन, बहुजनांनी अजूनपर्यंत मनु मानसिकतेच्या बाहेर आलेले नाही, त्याच्यामुळे त्यांनाही सुद्धा एक अत्यंत एक थ्रेट आहे. म्हणून आज नागेश भाऊ चौधरी, तुम्हाला दरवेळेसच मी सांगत असतो की हे बहुजन समाजातील एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी आज ओबीसी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी प्रसिद्धी दिलेली आहे. अविनाश टिपले यांचा एक दुसरा एक आहे, जनसामान्याच्या हितासाठी दैनिक सौरभची यशस्वी वाटचाल सुरू आहे. अनेक लोक दैनिक बहुजन सौरभचे आजकाल वाचक होत आलेले आहेत. आज पान तीन वरती कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी देते, बरोबर आहे. पान तीन वरती आजचा लेख आहे अशोक सरस्वती यांचा बोधी, देश आणि समाज हितासाठी मर्यादा पालन करूया. अनेक गोष्टींचा त्याच्यामध्ये अनेक महापुरुषांचे एक ज्योतिबा फुले पासून गाडगे बाबा आणि त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व लोकांचा आढावा घेत आजचा लेख अत्यंत वाचनीय आणि महत्वपूर्ण आहे. समाजाचे हक्क आणि न्यायाची लढाई लढणाऱ्या ॲडव्होकेट स्मिता ताकसांडे आमच्या भगिनी ॲडव्होकेट आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी आपलं प्रस्थ एस्टॅब्लिश केलेलं आहे त्याच्यामुळे निश्चितच त्यांचा फार महत्वाचा वाटा आहे. आणि त्याच्यावरती एक ज्योत्स्ना बनसोडीचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. सत्तरा सतराव्या काम सत्तराव्या कामगार नाट्य स्पर्धेत सादरीकरण लोकतंत्राच्या चौथ्या स्तंभावर जळतील भाष्य करणारे स्टोरी टेरर टेलर टेरर अशा पद्धतीचा एक कामगार कल्याण इथे सत्तरावी तिथे स्पर्धा होती. त्याच्यामध्ये स्पर्धेत वीरेंद्र गंभीर लिखित व दिग्दर्शित स्टोरी टेरर हे दोन अंकी नाटक सादर करण्यात आलं आणि अत्यंत लोकांच्या मनावर प्रभावी प्रभाव टाकणारं ते नाटक. त्याच्याच खालचं आज आम्ही स्त्री जीव स्त्री शक्तीच्या याच्यामध्ये स्त्री जीवनाच्या उद्धारक उद्धारक सावित्रीबाई फुले याच्यावरती सातत्यानं लिहित आहोत अनेक लोक. आणि आज विनोद सरदार यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अनेक सावित्रीबाई फुलेंच्या याच्यामुळे अनेक वेगवेगळ्या पैलूवरती अनेक लोक सातत्यानं लिहित असतात. निश्चितच त्याच्यामुळे ओबीसीच्या लोकांना वाचनीय आहे, आपल्या सर्वच लोकांना त्याला वाचनीय आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच जे चांगले लेख आहेत त्याला क्रॉप करा किंवा आमचा पेपरच सर्वकडे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल याच्यासाठी तुम्हा लोकांना आग्रह आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.